खरं तर तालुका सांगू शकतो जिके सर, पण आता एवढा वेळ नाही अजितदादा आपल्याकडे. वेठेकर सरांची सुरुवात जी राजकारणाची आहे ती आदरणीय शेठ बाबांना राजकारणामध्ये आपलं कुटुंब जावं जयसराव कधीच वाटलं नाही. ही सगळी मंडळी जी होती शेतीनिष्ठ, शेतीप्रिय डॉक्टर साहेब, आणि ह्या मंडळीने शेतीची एवढी उत्तम निगा राखली. एकोणीसशे बहात्तरचा जो काळ होता, जेव्हा दुष्काळ पडला रोहिताची, त्यावेळेला या सगळ्या आले माळशेतला खड्डा, शेता आपला याचा झाडांचा खड्डा कोणी घेतला? आनंदराव शेठ बाबांनी घेतला. आनंदराव बहात्तरला माझा जन्म नाही, कदाचित या दोन्ही माणसांचा नाही बहात्तरचा जन्म, आपण तिघही नाही साहेब, पण तो खड्डा ज्यांनी घेतला आणि झाड ज्यांनी लावलं, त्या झाडाची सावली ज्यांनी दिली ते होते स्वर्गवासी शिवनेर भूषण आदरणीय केरूशेठ कोंडाजी वेठेकर आणि कोंडाजी बालाजी वेठेकर. कदाचित बेनके परिवाराचा त्यांचा कुटुंबाचा संबंध पाठीमागून आला असेल, आमचा पहिला, कारण आमचं कुटुंब शरदराव चार पिढ्यांचं कुटुंब यांच्याशी जोडलं गेलेलं. आमची सगळ्यात पहिली चुलती कुठे परिवाराची, इथं बसलेत आमच्या रोहिदाची, बबन शेठ शंकर सोनवणे. अतिशय घट्ट नातं या कुटुंबाशी आमचं जोडलं गेलेलं. खूप जिव्हाळा, खूप प्रेम, खूप आपुलकी. शेठ बाबांचे स्वभावाचे खूप पैलू होते. शेठ बाबा जेवढे मायाळू होते तेवढे कडक होते, आणि वेळ प्रसंगी कुणाला काय बोलतील तोंडावर एखाद्याचा फटकन नक्षा उठून टाकायचे. केवढा मोठा असो माणूस असतो, तोंडावर बोलायचे एकदम रोखठोक. कोणी आला राम राम करायला, हा राम राम ठीक आहे, पैसे कुठे, शेतकऱ्यांना काय द्यायचं? हो दलाल दिलीपराव त्या म्हणजे, हो व्यापारी तुम्ही आले राम राम नंतर नोटा कुठे आहेत, आम्ही काय द्यायचं लोकांना, देतात दादा. पण एवढं व्यवहाराने आणि त्या कामकाजावर एवढं जबरदस्त पगडा, खरं तर बेल बांधायचा आग्रह मी केला सरांना पहिल्याच वेळेला मी आलो होतो इथे, आणि मी त्यांना म्हटलं शेठचं असं काहीतरी उभं करा, कारण शेठची जवळजवळ किमान माझ्या माहितीप्रमाणे एक हजार कोटीची तरी प्रॉपर्टी असली पाहिजे. नाही अदृश्य सदृश्य अदृश्य हा भाग नंतर. पण काय होते हो शेठ बाबा, नुसता असं वरती शर्ट केलं, हात घातला की पोटामध्ये पैसा पैसा, पोटात पैसा असला एकमेव जुन्नरचा माणूस म्हणजे केरूशेठ कोंडाजी वेठेकर, लक्षात ठेवा, हात घातला का पैसा.